नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या लोहगड ग्रामपंचायती हद्दीमध्ये खराडी येथील ढोले पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजनेचा विशेष श्रमसंस्कार शिबिर दाखल झालेलं आहे आणि या प्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये शहरी आणि ग्रामीण जीवनाचा जो काही मिलाप आहे या ठिकाणी त्यांना अनुभवायला मिळत असतं. 7 दिवसाचा हा शिबिर आहे. या शिबिराच्या जो दैनंदिनी आहे या ठिकाणी जे कार्यक्रम अधिकारी श्रीकांत जगताप सर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल सर, 7 दिवसाचं नियोजन?
ढोले पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचं विशेष श्रमसंस्कार शिबिर हे या ऐतिहासिक अशा लोहगड गावामध्ये आलेलं आहे. संस्थेचे चेअरमन आदरणीय सागर ढोले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध नाविन्यपूर्ण उपक्रम या राष्ट्रीय सेवा योजना आणि विद्यार्थी विकास मंडळ यांच्यामार्फत राबवण्यात येतात आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपण हे 7 दिवसाचं निवासी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. एक ग्रामीण भागातील मध्ये येऊन विद्यार्थ्यांना एक ग्रामीण भागाविषयी माहिती व्हावी आणि त्यांच्या सामाजिक भावना प्रगल्भ व्हाव्यात आणि त्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा, तर यासाठी विविध उपक्रम या शिबिराच्या माध्यमातून आपण घेत असतो. या शिबिरामध्ये विद्यार्थी या गावामध्ये स्वच्छता अभियान, त्याचबरोबर विविध सामाजिक विषयावरती पथनाट्य, त्याचबरोबर या ऐतिहासिक असं लोहगड या गावाचं इतिहास लेखन, त्याचबरोबर या गावामध्ये जे काही ग्राम सर्वेक्षण असेल आणि त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणाऱ्या विविध उपक्रम या ठिकाणी 7 दिवसामध्ये राबवित आहेत.
बरं, या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल? NSSचा कॅम्प आलेला आहे, गावामध्ये ही महाविद्यालयीन मुलं विविध उपक्रम राबवत आहेत.
नमस्कार. मावळातील लोहगड या गावामध्ये सावित्रीबाई फुले अंतर्गत ढोले पाटील महाविद्यालयातील एक ग्रुप आलेला आहे आणि त्यांचा 7 दिवसाचा शिबिर आहे. त्या अंतर्गत ते ग्रामीण जीवन आणि शहरी जीवन याबद्दलचा अभ्यास घेणार आहेत आणि त्यासाठी ते आमच्या गावातील सर्वे, अजून विविध उपक्रम आहेत त्यांचे आणि त्यासाठी त्यांना आमच्या ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
बरं, तर काही विद्यार्थी आहेत, शहरी जीवन जगत असताना ग्रामीण जीवन कसं असतं आणि या NSSमधनं विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास घडत असतो. काय नाव तुझं, काय सांगते?
नमस्कार, माझं नाव वेदांग संतोष जाधव आणि मी ढोले पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग खराडी या ठिकाणी सेकंड इयर ENTCचा विद्यार्थी आहे. सर्वप्रथम आम्हाला NSSच्या माध्यमातून ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आमच्या ढोले पाटील एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय चेअरमन श्री सागर ढोले पाटील सर यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज्याचे साक्षीदार असणारे गडकिल्ले आणि त्या गडकिल्ल्यांपैकी एक असं ऐतिहासिक वारसा ज्या गडाला लाभलेला आहे तो गड म्हणजे आपला लोहगड किल्ला. आणि त्या गडाच्या पायथ्याशी आपल्या गावामध्ये एक 7 दिवसाचा NSSचा कॅम्प आमचा इथं आलेला आहे. आणि या कॅम्पमध्ये विविध आपण उपक्रम राबवणार आहोत. काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, काही श्रमसंस्कार शिबिरं असतील, असे विविध उपक्रम या 7 दिवसामध्ये आपण सर्व विद्यार्थी एकत्र मिळून या ठिकाणी पार पाडणार आहोत. खरंच खूप उत्सुकता आहे या 7 दिवसांची. धन्यवाद.
तर काही विद्यार्थिनी आहेत. काय नाव तुझं, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव पूनम डांगे. मी ढोले पाटील कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेजची सेकंड इयर ENTCची स्टुडंट आहे. तर आम्ही लोहगड इथं 7 दिवसाच्या NSSच्या कॅम्पसाठी आलेलो आहे. इथं आम्ही शिकणार आहोत की कसं एक ग्रामीण भागात आपण जगत असतो, जिथं आपण शहरात गजबजलेल्या जागेवर 24 तास राहत असतो, जिथं 24 तास तो शहर चालू असतो, तिथं कसं हा ग्रामीण भाग एकदम ठेराव देतो आपल्याला आणि खूप लिमिटेड गोष्टीमध्ये आपण कसं जीवन जगू शकतो ते शिकणार आहोत.
बरं, काय नाव तुझं, काय सांगशील, इथं आल्यास कसं वाटलं?
माझं नाव स्नेहा महादेव चंदनशिव. तर इथं आल्यापासून आम्हाला एक संधी भेटली की सगळ्यांसोबत कसं वागायचं, कसं राहायचं. तर की शहरामध्ये सगळ्या सोयी सुख सुविधा असतानासुद्धा माणूस खूप दूर असलो तोच इथं सोयीसुविधा कमी असल्या तरी माणूस एकजुटीने काम करतो, आपापसात मिसळतो आणि त्याची मनाची स्थिती खूप शांत होते. तसेच की आपला सर्वांगीण विकास होतो. तर आम्हाला या NSS या कॅम्पमध्ये येण्याची संधी आमच्या सागर ढोले पाटील, श्री सन्माननीय सागर ढोले पाटील सरांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
तर अनेक विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडनं NSSचा जो कॅम्प असतो आणि NSSचं जगणं काय असतं आणि NSSमधनंच व्यक्तिमत्वाचा विकास होतो. अनेक मोठी माणसं ही NSSच्या कॅम्पमधनं घडलेली आहेत. काय नाव तुझं आणि काय सांगते?
नमस्कार, मी अथर्व अभिमन्यू गवळी. हा माझा NSSचा थर्ड कॅम्प असून अनेक कॅम्प मी सरांसोबत राहून ढोले पाटील एज्युकेशन सोसायटीतर्फे 2 कॅम्पचे मागीलचं अरेंजमेंट, ह्या कॅम्पचं पूर्ण अरेंजमेंट हे आम्ही सर्वांनी मिळून आणि ह्या कॅम्पला कसं सक्सेसफुल करावं ह्याचा अभ्यास करून आम्ही एक उद्देश घेऊन आलो आहे की पर्यावरण आणि स्वच्छता हा आमचा मूळ उद्देश आहे. किल्ले गड संवर्धन आणि वेगवेगळे उपक्रम ह्याविषयी आम्ही राबवणार आहेत. तरी सर्वांना माझं निवेदन आहे की आपण पर्यावरणपूरक जीवन जगू. धन्यवाद.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.